प्रत्येक माणसाने आयुष्यात ठरवलंय तर कुठलीही गोष्ट अशक्य अशी नाही आणि माणसाची जिद्द असेल तर अशक्य गोष्टसुद्धा शक्य होतेच. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आपल्या पैठण तालुक्यातील एका शेतकऱ्याने तब्बल 50 लाख रुपये जिंकले, तर ते नेमके कशाचे पैसे जिंकले या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. त्या अगोदर आपणास नक्कीच विनंती करतो की दररोज अशाच्या प्रेरणादायी कहाण्यासाठी आपले चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि या शेतकऱ्यासाठी लाईक नक्की करा. मित्रांनो, सविस्तर बातमी. पैठण येथील शेतकऱ्याने केबीसीत जिंकले 50 लाख. शिक्षण 12वीपर्यंतच. अमिताभ बच्चन समवेत मंचावरून मिळवले यश. मोठी गोष्ट आहे मित्रांनो, एका शेतकऱ्याने केबीसीत 50 लाख रुपये जिंकले. पैठण तालुक्यातील कैलास रामभाऊ कुटेवाड या अल्पभूधारक शेतकऱ्याने कोण बनेगा करोडपती केबीसी या देश पातळीवरील प्रतिष्ठित ज्ञान स्पर्धेत थेट 50 लाख रुपयाचे पारितोषिक जिंकून पैठणच्या शिरपेचात मानाचा लखपती तुरा खोचला आहे. बालानगरजवळील एका केवळ 600 जणांच्या व लोकवस्तीवर राहणाऱ्या कैलास कुटेवाड यांचे वय 40, शिक्षण 12वीपर्यंत झालेले आहे. केवळ 2 एकर कोरडवाहू शेती व मोलमजुरी करून आपल्या आईवडील, पत्नी व दोन मुलांचा संसार चालवणाऱ्या या शेतकऱ्याने केवळ चिकाटी, मेहनत आणि जिद्द यांच्या जोरावर यश मिळवलेले आहे. मागील 5 वर्षापासून केबीसीसाठी सातत्याने प्रयत्न करणाऱ्या कैलास यांनी अखेर एप्रिल 2025मध्ये सहाव्यांदा रजिस्ट्रेशन केले आणि ते पात्र ठरले. 16 व 17 सप्टेंबर रोजी केबीसीच्या शूटिंगदरम्यान त्यांनी अभिनेता अमिताभ बच्चन यांच्या समवेत मंचावर 1 ते 14पर्यंतच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं देत थेट 50 लाख रुपयाचे बक्षीस मिळवले. 15व्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी दोन लाईफलाईन वापरूनही योग्य उत्तर न सापडल्यामुळे त्यांना 1 कोटी गमवावे लागले. तरीही 50 लाखांचे पारितोषिक मिळवून त्यांनी ग्रामीण महाराष्ट्रात एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे. मिळालेल्या रकमेचा उपयोग मुलांच्या शिक्षणासाठी. केबीसीमधून मिळालेली रक्कम ते मुलांच्या शिक्षणासाठी आणि कुटुंबाच्या उन्नतीसाठी वापरणार आहे. अमिताभ बच्चन यांच्यासोबत मंचावर बसण्याचा अनुभव आयुष्यातील सर्वोच्च क्षण आहे, असे यावेळी ते म्हणाले. मित्रांनो, वडिलांच्या हलाखीमुळे माझं शिक्षण अर्धवट राहिलं ही खंत मनात होती, पण मी हार मानली नाही. सहाव्या प्रयत्नात केबीसीमध्ये संधी मिळाली आणि 50 लाख जिंकलो. हे यश माझं नाही, आमचं, गावाचं आणि मेहनत करणाऱ्या प्रत्येक सामान्य माणसाचं आहे. कैलास कुटेवाड, केबीसी विजेता यांचे मत. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांची सर्वत्र एक प्रकारे अभिमानास्पद चर्चा होत आहे. जिद्द आणि प्रेरणा. कैलास यांना गरिबीमुळे पुढील शिक्षण घेता आले नाही, ही खंत त्यांनी प्रेरणेत रूपांतरित केली. सोशल मीडियाचा उपयोग करून माहिती संकलन करत विविध विषयावर स्वअभ्यास करत त्यांनी स्वतःला घडवले. त्यांना क्रिकेटची विशेष आवड असून स्वतः क्रिकेटपटू बनण्याचे स्वप्न अपूर्ण राहिले. मात्र त्यांच्या दोन्ही मुलांना ते हे स्वप्न पूर्ण करता यावे म्हणून ते प्रशिक्षण देत आहे.
नक्कीच या शेतकऱ्यासाठी एक लाईक मात्र नक्की करा. भेटूया.